अगर हाँ होली के दिन में शॉपिंग करना अंदर गया था <laughs> देखा वो क्या यशुरा गेट से सीधा ऐसे राउंड मार के आते हैं ना हाँ। तो ये अपना शिवाजी चौक जो है वहाँ तक अगर वो डाइवर्ट करते तो इट्स ओके लेकिन उसमें यही लोग चिल्लाएंगे हमारा व्यापार कोई ना वो भी है <laughs> महानगरपालिकाने जी कर वसुली मोहीम सुरू केली त्यामध्ये असं लक्षात आलं की मोठे थकबाकीदार ज्यांच्याकडे एक लाखापेक्षा जास्त रक्कम थकीत आहे अशी जवळपास तेरा करोड रक्कम ही एक लाखापेक्षा जास्त थकबाकीदारांकडे प्रलंबित आहे अशा थकबाकीदारांपैकी पहिली यादी काढण्यात आली आणि अशा एकावन्न लोकांची यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि हे याबाबतची सूचना ही सर्व थकबाकीदारांना देण्यात आली होती वारंवार त्यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे आमचे लिपिक आणि महानगरपालिकेचे लोक तसेच विभागप्रमुख संपर्क करत होते तरीही ज्या नागरिकांनी यामध्ये दिरंगाई दाखवली त्याकरता हा उपाययोजना म्हणून कारण म्हणजे महानगरपालिकेला जे काही सेवा द्यायच्या आहेत हे टॅक्सच्या वसुलीतून द्याव्या लागतील आणि सध्या शासकीय अनुदानाची कमतरता बघता टॅक्स वसुली होणे आवश्यक आहे अन्यथा महानगरपालिकेच्या बेसिक सुविधा आहेत त्या देऊ शकणार नाही त्यामुळे सर्व थकबाकीदारांना आव्हान आहे की सर्व प्रकारे आपली जे काही थकबाकी असेल जे काही कर भरणा असेल तो त्वरित करावा आणि महानगरपालिकेला सहकार्य करावा पहिल्या टप्प्यात आपण त्याच्यानंतर या पुढचा टप्पा पन्नास हजाराच्या वरील ज्यांची थकबाकी आहे अशांची यादी महानगरपालिकेने काढून ठेवली आहे त्यांना संपर्क करणे सुरू आहे आणि त्यांची सुद्धा यादी लवकरच येत्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही प्रसिद्ध करणार आहोत